चालला आशिष.
बरं बाई, समोर ये थोडी.
चिल्लर झालेले चिल्लर झाले.
तुझं लग्न वगैरे झालं का?
तिसरा.
बाबा, हे काय विचारताय? मी की नाही अजून कुमारीच आहे.
बापरे, तरी तुला या रोगाने आजार.
लागले तर सांगतो. ते ठेव असा असा तर.
चल ना मग तिकडे.
बाबा, वाचवा मला, वाचवा!
हा.
काय झालं? काय रे, काय करतोस इथे तू? काय झालं? हे बघा, हे बघा, तुम्हाला काही एक होणार नाही. तुम्ही शांत व्हा अगोदर, हं?
चालले जा मग, जात आहे मग.
माझ्यावर जबरदस्ती करत होता.
काय रे, खरं आहे काय? अरे भोंदूगिरीचा आव आणता आणि एकट्या स्त्रीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतोस? थांब, आता तुला मी पोलिसातच देतो.
अजी नाही साहेब, मी तर साधा सुद्धा महाराज आहे बापा. ही बाईच तशी ना आड आणते बुवावर.
नाही हो, यांनी मला अगोदर बोलावलं आणि आंबट खात होता म्हणे, आंबट.
काय रे, असं बोलतात का? हा, असं बोलतात का?
चिल्लर दे ना.
थांब, आता तुला मी आहे ना पोलिसातच पाठवतो. खूप झालं तुझं.
अरे विजय भाऊ, ओळख रे मला, ओळख मी गोपाल. अरे मी कोणी साधू
बघा ना साहेब, मला म्हणतो लग्न झालं का तुझं, आणि म्हणतो कसा, चल ना मग.
का रे? हा,
पहा साहेब, आता हिनं डोळा मारला आणि हे बाईच तशी ना बुवा वाळ आणता का? तिच्या फंदामध्ये पडू नका साहेब.
अरे ती रडत आहे आणि डोळा मारला म्हणतोस? जा, चालता इथून. जातोस की पोलिसांना बोलावू?
बरं झालं तुम्ही आला, माझी आबरू.
हे बघा, तुम्ही रडू नका. मी एक संपादक आहे. अन्याय होत असेल तिथं मी नेमका जातोच. आजचा हा योगायोग ठरला. असाच एकदा एक नराधम एका स्त्रीवर बलात्कार करू पाहत होता. मी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, पोलिसात तक्रार सुद्धा केली, पण पण पोलीस त्याच्या दहशतीला घाबरत होते, कारण तो पैशाला खूप खूप माजला होता. पण पण मी माझ्या वृत्तपत्राच्या आधारे त्याला अटक करून घेतली.
सर
माझी पुडी संपवलास. ते माझी पुडी आहे ना
जा बरं,
नो नाही.
दोनही
मला उशीर होत आहे, निघतो, येतोय मी. हा, बाय, येतोय.
विजय मूर्खा, अरे तू कोणाला अटक केलंयस कोणाला नाही हे सगळं ह्या रूपाला माहिती आहे. तुला फक्त तुझ्यावर जाळं फेकायचं होतं, प्रेम जाळं. तुझ्या भावाला, त्या राहुलला माझ्या प्रेम जाळ्यामध्ये फसवलं मी. आता तू पण माझ्या प्रेम जाळ्यात फसणार आहेस आणि होरपळणार आहेस. विजय नालायका, ह्या रूपाचं रूप म्हणजे सौंदर्याची खाण आहे आणि तुझ्यासारखे त्यामध्ये विजय.
बे आय एक मिनिट असा पाहिजे चालू बिलकुल रना रनिंग पाहिजे.
राज राज पाटील राजा आहे मी. विजय, ए साले विजय संपादक, तू तू ह्या राजला टक्कर दिली होती, पण बघ बघ मी कसा तुझ्या आयुष्यात बरबादीचा हवन कुंड पेटवतोय आणि त्या हवन कुंडाचा पहिला अध्याय मी आज लिहिलाय. अरे विजय, तू आज रूपाच्या तारुण्याच्या मोहजालात पुरता लागलाय. यातून तू सहजासहजी सुटू शकणार नाहीच नाही. बघ बघ मी कसा गेम खेळलाय तुझ्या सोबत. राज राज पाटील राजा आहे मी. अरे तुला तडफडून तडफडून मरताना बघायचंय तेव्हाच तेव्हाच माझ्या हृदयात धगधगत असलेली तीन वर्षापासूनची आग शांत होईल. मी तुला सहजासहजी सोडणार नाही. साले, तू यतीम था, यतीम है और यतीम ही रहेगा. ये राज पाटील राजा तुझे घर भी नसीब नहीं होने देगा. ए रूपा, रूपा, सारी रूपा का नाही आली आज?
खूप आनंदात दिसतंय आज.
आज आनंदात का असणार नाही, कारण माझं आज ध्येय पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. रूपा, हे घे तुझ्या कामाचा मोबदला. क्या बात है रूपा, पैशात लोळायला लागली आहेस. मला एक सांग, तो विजय इकडे येत आहे ना?
हो, नक्कीच येईल तुम्हाला भेटायला, कारण रूपा ने जिस पर अपना जादू डाला है ना, वो इस रूपा के कदमों तले आ ही जाएगा. राज, मला फक्त तुम्ही पैसे द्या, पैसे, कारण ह्या रूपाला पैशापेक्षा दुसरं काही महत्वाचं नाही. आणि ह्या रूपाच्या गालावर जोपर्यंत लाली आहे ना, तोपर्यंत ह्या रूपाला पैसा कमवायचा आहे, पैसा.
जरा जास्तच लाली चढली तुझ्या चेहऱ्यावर.
हो,
वाह, शिकलीस म्हणायची. हे बघ रूपा, तो विजय आला की त्याला तू आपल्या तारुण्याच्या मोहजाळ्यात असा काही लटकाव, असा काही लटकाव की त्यातून तो ह्या जन्मी काय सात जन्म सुद्धा सुटला नाही पाहिजे.
तुम्ही त्याची काही काळजी करू नका.
तुला माहित आहे ना रूपा, एकदा माणसाला ब्राऊन शुगर ड्रग्स ह्याची नशा उतरून जाईल, पण बाईची नशा <laughs> सहजासहजी नाही. तू आपल्या तारुण्याची नशा त्याला अशी पाज, अशी पाज की यत्र तत्र सर्वत्र फक्त त्याला तूच दिसली पाहिजेस. रूपा, आज लाखोत खेळते आहेस, उद्या करोडोत खेळशील.
ते ठीक आहे हो, पण उद्या तुम्ही अर्ध्यावर सोडाल तर?
म्हणजे माझ्यावर विश्वास नाही का तुझा? हे बघ, समोरच्या कामाचे पूर्ण पैसे म्हणशील तर आजच देतो मी.
हो, विश्वास तर आहेच ना.
रूपा,
हे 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 रुपा, तो बघ विजय इकडे येत आहे. तू आपलं काम नीट कर, मी वर जातो.
हा, तुम्ही पटकन वरती जा.
Best of luck.
हो हो.
हा प्रवेश केला खतम.
अरे या विजयराव या, मी तुमचीच वाट पाहत होते. तो दिवस आठवला ना तर मला असं वाटतं ना की काय माझ्याकडे शब्दच नाही. म्हणूनच मी तुमच्याकडे निरोप पाठवला होता.
ते ठीक आहे ग, पण काय ग रूपा, खूप छान आहे घर तुझं, खूप छान आहे. काय ग, इथं कोण कोण असतं?
हो, तशी मी एकटीच आहे, पण आता नाही,
म्हणजे?
कारण आता तुम्ही आहात ना.
ओ,
मी काय म्हणते विजय, तुम्ही आपल्याबद्दल काहीच माहिती दिली नाही मला.
तसा मीही एकटाच एक अनाथ, पण एका महान पुरुषाने मला वाढवलं, हाताला बळ दिलं, पण मला मला माझा परिवार मिळाला, आईचं प्रेम देणारी माझी आई मिळाली, देवासारखे मला माझे बाबा मिळाले, पाठीराखा म्हणून भाऊ आहे आणि लक्ष्मीचं रूप असणारी माझी बहीण.
खूप प्रेम आहे म्हणायचं घरच्यांवर.
अगं प्रेमच काय, अगं अख्खं आयुष्य जरी त्यांच्या पणाला लावलं ना तरी तरी अपुरे पडतील. पण पण रूपा, एक गोष्ट सांगावीशी वाटते तुला.
बोला ना.
अगं अगं आता आईचं वय होत चाललंय, तेव्हा तिची सेवा करण्यासाठी एक सून हवी होती.
म्हणजे आता तुमच्या जवळ आम्हाला स्थान नाही वाटत. एक सांगू, त्या दिवशीच्या भेटीनंतर मी तुमच्या प्रेमातच पडली हो.
खरंच?
खरंच तुम्ही मला खूप आवडता आणि तुमच्या आईची सेवा करण्याचं भाग्य माझ्या नशिबी द्या ना.
काय सांगतेस तू, अगदी माझ्या मनातलं बोललीस. खरंच सांगतो, एकदम मनातलं बोललीस माझ्या.
म्हणजे खरंच तुम्ही माझ्यावर प्रेम करता?
अगं मनापासून प्रेम करतोय मी तुझ्यावर.
खरंच हो, खरंच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
चला, चाय घेणार का?
चाय आता तू म्हणतेस तर मला घ्यावंच लागेल, नाही का? चला.
इसे बोलते सक्सेस गेम प्लान. अरे ये राहुल, कुठे होतास तू? हा,
अरे काय करणार यार,
अरे तुझ्या नुसत्या आठवणीने रूपा व्याकुळ झाली आहे. राहुल कुठे आहे? राहुलला बोलवा, मी राहुल शिवाय नाही जाऊ शकत. सारखी मला म्हणायची. अचानक तुम्हाला भेटलास.
अरे काय करणार यार, घरच्यांनी खूप वैताग केला यार. अरे नुसतं पैसे मागितले ना तर कसे खायला उठतात मला. पण कसे बसे पैसे घेऊन आलो, कारण रुपाला भेटणे म्हणजे नुसतं पैसे कमवायचे आणि रुपाच्या भेटीला आपण खाली पैशाने येत नाही राज. पण यार ही रुपा कुठे आहे?
अरे असेल आतमध्ये. अरे इतकी घाई कशाला?
हा
सेल्फ your control. चल थोडं घे रे.
ओके ओके बाबा.
कमान चेहरा. तुला सांगू का? अरे तुझ्या ह्या पागलपणामुळे रागा तुझ्या रा- रूपा तुझ्या रुसलेली आहे.
काय
हम्म थोडा बहुत बाहेरमध्ये रूपा, अरे थोडा हम्म थोडा बहुत रुसवा असतो रे.
माझ्यावर रुसली?
एक काम कर, तू आतमध्ये जा आणि तिचं रुसवा दूर कर.
डोंट वरी यार,
रूपा तुझ्या भाऊपाशात. पिले पिले दोस्त,
इंग्लिशच आहे ना हे, आपण कवी केव्हा केव्हा पेतो.
पीले यार. ये राज दोस्तों के लिए अपनी जान निछावर करता है. पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानू.
राज, अरे दोस्तों की दोस्ती मैं बहुत देखा, मगर
हाँ. अरे अपने जैसा दोस्त नहीं मिलेगा, यही ना.
राइट.
राज, अरे डाल यार.
हम्म कमॉन यार,
राज, अब इंतजार नहीं होता. रूपाओ, रूपा को बुलाओ.
सब्र सब्र का फल मीठा होता है मेरे दोस्त. अरे एक काम कर, तू आतमध्ये जा, स्वतः रूपाला घेऊन ये, भेट, तिलाही बरं वाटेल.
राज, अरे थोड़ी डाल यार,
ले यार.
साले नशा ही नहीं आती. और रूपा को मिलने के लिए तो अपन बेताब रहता हूँ. वो तो अपनी डार्लिंग है, अपना सब कुछ है वो. लय मेहनत घेतली यार तिला पटवायला. रूपा,
अरे
अगं ए रूपा,
प्रेमाने हा, प्रेमाने
राज, अरे तू म्हणतोस ना तर प्रेमानच घेणार. डाल यार एक बार.
ले यार, पी ले और पी ले.
क्या यार, डाल यार, वो तो बाटल खत्म ही नहीं हुई. रूपा आतमध्येच आहे ना?
अरे तुझ्या प्रतीक्षेत मारून गेली बिचारी.
अच्छा,
ए, ओ बरे राजा.
विजय आणि माझ्या रूपासोबत सरळ म्हणतात ना, पोसला कुत्रा चावायला निघतोय म्हणून, हे मात्र खरंच. साला विजय, साला मानलेला भाऊ, साला नाथ, आणि माझ्या माझ्या रूपासोबत माझं डोकं कसं फाटल्यासारखं होतोय.
हा, हे घे, हे घे, हे घे.
विजय, नाही सोडणार तुला, साल्या तुला नाही सोडणार.
फटका. <laughs> राज पाटील राजे मोहजाळ्यात पुरता अडकला साल्या तो. राज पाटील राजा म्हणतात मला. बघ बघ मी तुझ्या घरात कसा तांडव माजवतोय. या माझ्या पेटवलेल्या बरबादीच्या हवन कुंडात आज विजय तुझी पहिली आहुती. आता बघ कसा बरबादीचा तांडव वाफा घेऊन बाहेर उठतोय आणि प्रत्येक आगीच्या धुरात तुला फक्त तुझी बरबादी दिसेल. आज मी आपल्या बरबादीच्या हवन कुंडाचा पहिला अध्याय एक लिहिला. राज पाटील राजा म्हणतात मला.